Ladki Bahin योजनेनं वाढवली मुद्रांकांची किंमत, लाडक्या बहिणीला देऊ भावांकडून वसुली. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना अंमलात आणली. या योजनेत बहिणीला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये असे प्रत्येक बहिणीच्या खात्यावर सात हजार पाचशे रुपये आले. या योजनेवर पैशाचा पाऊस पडल्यानं दाजी आणि भावावर मात्र आर्थिक दरड कोसळली आहे. मुद्रांक शुल्क वाढल्यानं सर्व व्यवहार आता पाचशे रुपयांच्या मुद्रांकावर करावं लागणार आहेत. राज्य सरकारनं शंभर दोनशे रुपयांचं मुद्रांक बंद करून सर्व व्यवहार आता पाचशे रुपयांच्या मुद्रांकावर करण्याचा आदेश लागू केलाय. राज्याच्या तिजोरीत जादा महसूल येण्यासाठी सरकारनं मुद्रांकाची किंमत वाढवली असून त्याची अंमलबजावणी नुकतीच सुरू झाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे देऊन लाडक्या भावाकडून आणि दाजीकडून त्याची वसुली केली जात असल्याच्या चर्चेनं वेग घेतलाय. राज्य सरकार तिजोरी खाली करत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता, परंतु आता खऱ्या अर्थानं तशी परिस्थिती ओढावली जात असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. सर्वसाधारण व्यवहारासाठी जसे की प्रतिज्ञापत्र, भाडेकरार, विविध कर्ज प्रकरणांसाठी लागणारे प्रतिज्ञापत्र, शैक्षणिक कामांसाठी लागणारे प्रतिज्ञापत्र, संचकारपत्र, विक्री करार अशा एकना अनेक कामांसाठी सरसकट शंभर रुपयांच्या मुद्रांकांचा वापर केला जात होता. परंतु त्याच कामासाठी आता लोकांना जादा चारशे रुपये मोजावे लागत आहेत. हक्क सोडपत्रासाठी आतापर्यंत दोनशे रुपयांचा मुद्रांक वापरला जात होता, त्यासाठीही आता पाचशे रुपये लागत आहेत. सरकारच्या या निर्णयानं सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका बसत आहे. लाडकी बहीण योजनेला जास्त पैसे लागत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या कृषीसह इतर योजनांसाठी पैसे कमी पडत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे पर्यायी मार्गाने पैसे मिळवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. यापूर्वी हक्क सोडपत्र, प्रतिज्ञापत्र, साठे खत केल्यानंतर पुन्हा खरेदी खत करण्यासाठी शंभर रुपयांचा स्टॅम्प वापरला जात असे, परंतु आता राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार शंभर रुपये ऐवजी पाचशे रुपयांचा स्टॅम्प वापरावा लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा कोट्यवधीचा बोजा सरकारच्या तिजोरीवर पडत आहे. परिणामी इतर योजनांसाठी निधीची कमतरता पडल्यानं सरकार उत्पन्न वाढीसाठी असं निर्णय घेत आहे. तहसील किंवा महसूल कार्यालयात फक्त शंभर आणि दोनशे रुपयांमध्ये वैयक्तिक कारणासह विविध कामं होत होती, परंतु आता यासाठी पाचशे रुपये मुद्रांक शुल्क मोजावं लागत आहेत. पूर्वी केलेल्या करारपत्राचा आता अंतिम विक्री दस्त करायचा झाल्यास त्यांनाही वाढीव मुद्रांक भरावा लागेल. मुद्रांक शुल्क बसवण्यात सुलभता व एकरूपता आणण्याच्या आणि शासनाच्या महसूल वाढवण्याच्या दृष्टीनं ही सुधारणा करण्यात आल्याचं शासन अध्यादेशात म्हटलं आहे. परंतु सरकारच्या नव्या अध्यादेशामुळे सर्व स्तरातील नागरिकांना पाचशे रुपयांचा मुद्रांक वापरावा लागत आहे. हा भुर्दंड रोखण्यासाठी पूर्ववत शंभर रुपयांचा मुद्रांक शुल्क चालू करून आर्थिक व्यवहार त्यावरच पूर्ण व्हावेत अशी अपेक्षा सर्वसामान्य शेतकरी वर्गामधून व्यक्त होतीये. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.